नमस्कार मित्रांनो, तर चला तुम्हाला मी आज घेऊनशी चालले आगरी कोली संस्कृतीचा सन्मान धवलारींचा पारंपरिक धवलगीत स्पर्धा महाश्री चंद्रकांत रामदास पाटील. तर इकडे आपल्याला संगीताताईंनी आमंत्रण केलेलं आहे आणि संगीताताईंना भेटून आपण निघतो. तर पुढेच ऑल इन ग्रुप डान्स अकॅडमीचे ऑलविन पाटील आपल्याला भेटत आहेत आणि त्यांना मी भेटण्यासाठी येते, त्यांना मी भेटते. त्यानंतर आपले जे परीक्षक आहेत जे नवनाथ ठाकूर दादा आणि चंद्रकला दासरी ताई यांना मी भेटली. त्यांना मी सांगते तुमच्याशी नंतर बोलते कारण आपल्या कार्यक्रमाला आपल्याला लेट झाला होता. मित्रांनो, नंतर आम्ही कानाला माईक लावून घेतले, तर आपण माईक लावू तेव्हा आपला आवाज पब्लिकपर्यंत पोहोचेल म्हणून कानाला माईक लावून किंवा हातात माईक तर पाहिजेच, कारण पब्लिकच जाम होती. पहिलाच वर्ष कार्यक्रम होता आणि पब्लिक प्रचंड होती तिकडे. तर चला कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. स्टेजवर जाऊन आम्ही जाता तर दादा आमची इथं व्हिडिओ काढतात, कारण दादांना आमचा पोशाख, आमची बोलीभाषा जाम पटली, कारण आपली आगरी कोली भाषा हाच तेवढी गोड, त्यामुळे सगळ्यांनाच पटतं. तर इथं मी धवलारींशी बोलूनशी घेता, कारण कसं मला जरा मिसळून राहिलेलं आवडतं. कार्यक्रम जर चांगला करायचा असेल ना तर आपल्या आलेल्या स्पर्धेच्या सगळ्या स्पर्धकांशी गोडच बोललं पाहिजे, तेव्हा त्यांची जरा भीती निघूनशी जाते. महिला दिनाच्या शुभेच्छा देत आम्ही दोघी निघतो कार्यक्रमाची सुरुवात करायला. तर पहिले गणप गणेश पूजा आणि दीप प्रज्वलन झालाच पाहिजे. तर इथे सगळे मान्यवर आहेत आणि मान्यवरांच्या सोबत आम्हाला सुद्धा तिकडे उभं राहण्याचा मान त्याने दिला. तर खरं दादांचं जेवढं बोलावं तेवढं कौतुकच आहे चंद्रकांत रामदास पाटील दादांचं, कारण त्यांच्यामुळे आम्हाला हे सगळं भेटलं. तर इथे आपली धवलारीण बाय म्हणजे आपली आजी स्टेजवर येऊन मस्तपैकी माईकवर धवला बोलतं. अशा चाळीस धवलारीण बाई इथं होत्या आणि सगळ्यांनी एक सो एक धवला बोलले. आजपर्यंत त्या फक्त लग्नामध्ये एका कोपऱ्यात बसणाऱ्या धवलारीण आज पडद्यावरती आल्यात, स्टेजवर आल्यात, हे बघूनशी जाम भारी वाटलं. आणि योग काम आपलं फक्त श्री चंद्रकांत रामदास पाटील दादा यांनीच केले. तर इथं मित्रांनो बघा, ऑलिन ग्रुपचा हा जो डान्स आहे ना हा सगळ्यांसाठी सरप्राईज होता. छोट्या छोट्या पोरांपासून मोठ्यांपासून हा डान्स सगळ्यांना मा- माहीतच आहे. दाताचं दातवण झागा कोणी, जाम भारी डान्स झाला. मला तर आवडला आणि सगळ्या लोकांनी तिला आवर्जून केला. ऑलविन डान्स ग्रुपचे डान्स तर एकच नंबर असतात, सध्या त्यांचं नाव आणि रेकॉर्ड जाम आहे. तर चला मित्रांनो, इकडे त्यांचा डान्सवरती स्टेजवर दुसरा डान्स आहे कोली डान्स. आणि कोली डान्स म्हटल्यावरती आपल्या धवलारीणबाई तर नाचतीलच ना, मग धवलारीणबाईंना मी पण घेऊनशी मी पण नाचावं लागलो, तेव्हा त्यांना अजून भारी वाटला. खरं तर महिला दिनाच्या खऱ्या शुभेच्छा अशा दिल्या पाहिजेत का इथं सगळ्या आपल्या आज डोकरे आईपासून सगळ्या जवानपासून डोकऱ्यां सगळ्या होत्या आणि आम्ही नाचून जाम मजा केली. मित्रांनो, खरी मजा हीच आहे, जगा आनंदात राहा, खुश राहा. सुख दुःख धरून चाला, दुःख सर्वांनाच असतं. एक दिवस दुःख विसरून स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी राहा, खुश राहा. इकडं बघा डोकरी कशी नाचतं बाबा, आवरा टाइम झाला तरी पण ती का दमली नाही. इथं एकदम जोर जोरात ती नाचायला घेतली. वरती आपली चंद्रकला दासरी ताईनी थांब थांब कासारा या गाणं लावले, बोलायला घेतले आणि इकडं सगळी नाचतात ना. आपली सोशल मीडिया फेम धवलारीन बाय अवनीताई सुद्धा स्टेजवर आली होती तिकडे, तिला सुद्धा बोलवलं होतं आणि ती सुद्धा आली आणि तीही एक गाणं बोलते नंतर, खूप छान धवला तीही बोलते. तर इकडे बघा सगळ्या धवलारीन भारी नाचतात. आणि मग नंतर वरती ही या बला तुम्ही ओळखला असेलच, आग आग बनशी बनशी मधली ही डोकरी ती पण वरती स्टेजवर नाचतं. मग तिला बघून आम्ही पण घेतला, चला आपण पण नाचूनशी घेऊ. आग आग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांगकंशी. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे कार्यक्रम पुरा झाला न. सगळ्या ढवलारींना सन्मान चिन्ह, सगळ्यांना पारितोषिक दिले दादांनी, कोणाला कमी जास्त ठेवला नाही. तीन नंबर काढले, त्या तीन नंबरला सुद्धा विनरला चांगल्या ट्रॉफ्या भेटल्यात, सगळ्यांना लुगडा साडीपासून सगळा मानपान भेटला न. आम्हाला पण आमचा पण सत्कार करण्यात आला, आम्हाला पण साडी सन्मान चिन्ह सगळा आमचा पण मानपान जाम भारी केला. माझं झाल्यानंतर आपली अनुराधा बाय आहे, अनुराधा बाईचा पण मस्तपैकी सन्मान त्या लोकांनी करायला घेतला. म्हणजे कोणाला कमी कसली ठेवली नाही चंद्रकांत दादांनी. तर इकडं तुम्ही बघू शकता, आता माझा झाला सत्कार, आता या सगळ्या धवलारींचा झालाय. तर आपली अनुबाई पण आले, अनुराधा ना, अनुराधाचा पण सत्कार करायला घेतलेला आहे. अनुराधा पण तेवढाच मान सन्मान दिला, जसा मला दिला तसा तिला दिला आणि जाम भारी वाटला. कोणाला कमी जास्त नाही, सगळ्यांना सेम मान सन्मान दिलाय दादांनी. तर दादांचा हा पहिलाच वर्ष होता, पुढच्या वर्षी अजून सगळ्याजणी धवलारीन यावं आणि अशाच प्रकारे आपल्या धवलारीन पुढे गेल्या पाहिजे हीच इच्छा आहे. आणि हा कार्यक्रम जसा आज चांगला झाला, पुढच्या वर्षी डबल पद्धतीने चांगला झाला पाहिजे. तर चला मित्र, अशाच प्रकारे आम्ही आता दोघे जणी सांगतोय का आमचा हा कार्यक्रम झाला. आणि जर तुम्हाला जर तुमच्या इथे बोलवायचं असेल कोणताही कार्यक्रम निवेदकासाठी, तर हा जे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे आम्हाला कॉल करा. कॉल नाही लागला तर व्हॉट्सअपवरती मेसेज टाका, आम्ही तुमच्या इथे नक्की येऊ. धन्यवाद. जय आगरी कोली, जय एकवीरा.